लांबोटा ते तोगरी रस्त्याचे बंद पडलेले काम तात्काळ सुरू करा, अन्यथा मंत्रालयासमोर सामूहिक आत्मदहन. लातूर जिल्ह्यातील लांबोटा ते तोगरी मोड राज्य महामार्ग दोनशे अडोतीस रस्त्याचे काम मागच्या चार ते पाच वर्षांपासून संथ गतीने व निकृष्ट दर्जाचे होत आहे. सध्या एक वर्षापासून रोडचे काम बंद आहे. अर्धवट काम सोडून गुत्तेदार पसार झाला आहे. सदर रस्त्याच्या कामास जाणून बुजून विलंब करणाऱ्या ड्रीम कन्स्ट्रक्शन नंदुरबार या गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई करून काळा यादीत टाकून परवाना रद्द करावे व चौकशी पूर्ण होईपर्यंत कामाचे बिल देयके रोखण्यात यावे. संबंधित कामावर नियंत्रित अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करणे व अनेक वेळा तक्रार व उपोषण आंदोलन करून ही तक्रारीची दखल न घेणाऱ्या अधिकाऱ्याविरुद्ध कठोर शिस्तभंगाची व दंडात्मक कार्यवाही करावी अशी तक्रार अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर महमद रफी यांनी दिली. सविस्तर बातमी अशी की, लांबोटा तोगरी मोड राज्य मार्ग या रस्त्याच्या कामात गुत्तेदार व कामावर नियंत्रण ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याने कामाचा दर्जा घसरला आहे. रस्त्याच्या कामासाठी अपेक्षित मटेरियल कमी प्रमाणात वापरण्यात आले आहे. रस्त्याची अवस्था एवढी वाईट झाली आहे की रोड उखडून मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या कामामध्ये बीसी वरचा लेअर पंच्याहत्तर टक्के बाकी आहे. केदापूर पाटी मंदिराजवळ ते वलांडीपर्यंत व देवणी ते तोगरी मोडपर्यंत बीसी वरचा लेअर डांबराचे काम बाकी आहे. सदर रस्त्यावर नवीन पुलाचे कामे अद्याप करण्यात आलेली ना नाही. पुलाचे काम रखडलेले आहे. चाळीस वर्षांपूर्वी झालेल्या पुलाचे बांधकाम जैसे थे तसेच ठेवून त्या पुलाच्या बाजूस काही ठिकाणी पाईप टाकून रुंदी वाढवण्यात आली आहे. तर अनेक ठिकाणी जे जुने अरुंद पूल आहे ते अपघाताचे केंद्र बनले आहे. पुलाचे विस्तारीकरण, रुंदीकरण किंवा डागडुजी काहीच न झाल्यामुळे तसेच पुलाच्या अलीकडे व पलीकडे दिशादर्शक फलक, संविध सावधानतेचा इशारा देणारे फलक, रेडियम फलक, रेडियम पट्ट्या काहीच न लावल्याने हे पूल मौत का कुवा बनला आहे. सदर रस्त्याचे काम जलद गतीने व इस्टिमेट प्रमाणे करण्यात यावे, अन्यथा दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयाच्या मेन गेट समोर नाईलाजास्तव अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करीत असल्याचे आत्मदहन करती आसिया रिझवी यांनी निवेदनात नमूद केलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.